मुरबाड तालुक्यातील उंबरपाडा तळवली बारागाव येथे सालाबादप्रमाणे यंदाही श्री साई मंदिराचा पाचवा वर्धापन दिन सोहळा एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. परिसरातील अनेक श्री साई भक्तांनी उपस्थित राहून श्री साईबाबांचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन टोकावडे विभागाचे विभाग प्रमुख मेघराज मंगळ वेखंडे यांनी केले होते. तसेच परिसरातील संतोष राऊत, समीर मोरे, रुपेश देशमुख तसेच परिसरातील नागरिकांनी विशेष सहकार्य केले. या कार्यक्रमाला शिवसेना संपर्क प्रमुख व भिवंडी पूर्वचे माजी आमदार रुपेश म्हात्रे, शिवसेना तालुका प्रमुख संतोष विशे, उपतालुका प्रमुख राजेश भांगे, शिवसेना संपर्क प्रमुख मुरबाड संतोष जाधव, विभाग प्रमुख अविनाश पवार तसेच परिसरातील अनेक साई भक्तांची उपस्थिती होती. तळेगाव येथील सुश्राव्य अशा भजनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.